नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ प्रतिभावंत साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त, प्रकरण चौथे. आप्पाजी येताच संतराम मागल्या पायाने आपल्या फ्लॅटमध्ये पळाला. त्याला ती सवयच होती. तो जरासुद्धा आप्पाजींच्या नजरेसमोर राहत नसे. आप्पाजी श्रमाने तर थकलेच होते, पण त्याहीपेक्षा ते संतापाने अधिक थकले होते. तो थकवा त्यांच्या तोंडावर आणि डोळ्यांवर ठळकपणे दिसत होता. दाढीही बरीच वाढली होती, त्यामुळे ते आणखीनच विचित्र दिसत होते. कपडेही खूप मळले होते. आप्पाजी घाईघाईने आले ते दिवाणाच्या कडेवर पटकन टेकले. त्यांना श्वास लागला होता. ते बसले आणि क्षण दोन क्षण त्यांनी दम खाल्ला, परंतु संतापल्यामुळे त्यांचा श्वासोच्छ्वास वाढला होता. जमिनीकडे पाहत ते श्वास घेत होते, सोडत होते. त्यांचे लक्ष खाली जमिनीवर आहे असे बघून बाबूराव, जनाई आणि जगदाळे आप्पाजींकडे रोखून पाहत होते. आप्पाजींवर पटकन झडप घालण्यासाठी उभे राहावे तसे ते उभे होते. पण तेवढ्यात आप्पाजींनी अगदी डिवचल्यासारखी मान पटकन वर उडवली आणि त्यांनी सुडाच्या नजरेने एकमेकाकडे पाहिले. पण आप्पाजींच्या नजरेकडे बघण्याचे कुणाला धाडस झाले नाही. त्यांनी पटकन माना वळवल्या. जगदाळे तर आपण त्या गावचेच नाही असे भासवीत थोडा वेळ खोकले सुद्धा. पण हे असे भिवून उभे राहणे जनाईला सहन झाले नाही. घ्या आता यांना नीट दमात, असे सुचविण्यासाठी तिने बाबूरावला डोळ्याने खून केली. पण त्याचवेळी आप्पाजींचे तिच्याकडे लक्ष गेले. त्यामुळे ती दचकली आणि त्याहीपेक्षा बाबूराव दचकला आणि भीतीने आक्रसला सुद्धा. झाला का गाव उंडारून? जनाईने एकदम स्वतःच्या नकळत धीर करून विचारले. आप्पाजींनी उत्तर दिले नाही, पण तीक्ष्ण तीर मारल्यासारखी आपली नजर तिच्यावर फेकली. मोठे लढाई मारून आलेत, आता जा, ते घाणेरडे कपडे तरी बदला, बाळ येईल एवढ्यात भेटायला. तुम्हाला म्हणजे कशाचं काही नाही. जनाईने आणखी धीर केला. चूप! एकदम एखादी सुकलेली फांदी मोडावी तसा आप्पाजींच्या तोंडून आवाज आला. चुप चुप का? बाळचे बाप तुम्ही, मुख्यमंत्र्यांच्या इब्रतीला साजेस राहावं माणसानं. खाडकन मुस्काट फोडीन. फोडा फोडा, जनाई जखमी आवाजात म्हणाली. यात काही नवीन नाही, हयातभर हेच ऐकत आली या. आणखी शोभा नको म्हणून ती पटकन आत गेली.
तुला काय विचारायचंय? आप्पाजींनी बाबूरावला विचारलं, कारण थोड्या वेळापूर्वी आजी त्याला खुणावीत होती हे त्यांनी पाहिलं होतं. कुठं काय? काही नाही. आजीच्या खुणा चालल्या होत्या. काही नाही. तुम्ही एकदम निघून गेलात. हो हो, तुम्हाला दुःख झालं असेल. बाबूरावला काय बोलावं ते कळेना. तो नुसता बघत राहिला. तेवढ्यात जगदाळेंकडे वळून अप्पाजी म्हणाले, तुम्ही उभे का? बसा बसा, मी मुख्यमंत्र्याचा नुसता बाप आहे. तेवढ्यात पोलिसांच्या पायलट गाडीच्या सायरनचा आवाज ऐकू आला. साहेब आले, साहेब आले, असं म्हणत बाबूराव लिफ्टकडे धावला. तो जातो न जातो तो संतराम आपल्या फ्लॅटमधून टोपीसारखी करीत धावला. जगदाळे ताट उभे राहिले. एक वेगळेच सरकारी वातावरण क्षणार्धात निर्माण झाले. तुम्हीही जा, स्वागत आला, अप्पाजी हसत म्हणाले. ते लाचारीला हसत होते. That's all right साहेब, मी पुन्हा पळून जाईन म्हणून घाबरताय? छे छे, आता खाली 6 माणसं बसवलीत साहेब. मी इथनं पळालो तेव्हा तो खालचा पोलीस कुठं गेला होता? तो म्हणतो शौचाला गेलो होतो. तीच का त्याची नेहमीची वेळ? पण आता या 6 लोकांना सांगा, सगळ्यांनी एकाच वेळेला जायचं शौचाला. अप्पाजी एखाद्या लहान मुलासारखे थोडा वेळ खो खो हसत राहिले. त्यांना गंमत वाटली. तेवढ्यात बाळासाहेब आले. त्यांनी जगदाळेंचा कडक सलाम स्वीकारला आणि ते आपल्या नेहमीच्या आसनावर बसले. ती मखमलीची खुर्ची मुद्दामच साहेबांसाठी ठेवली होती. त्यावर इतर वेळी कुणी बसत नसे. जनाई येता जाता त्यावर हात आपटून ती खुर्ची मायेनं झटकत असत. अप्पाजींकडे कुणी आला आणि त्या खुर्चीत बसला तर बाबूराव त्याला उठवीत असे. अप्पाजी त्या खुर्चीत कधी बसत नसत, ते केवळ तुच्छतेच्या बुद्धीने. पण बाबूरावला किंवा संतरामला खिजवण्यासाठी ते त्या खुर्चीवर अनेकदा पाय सोडित असत. बाळासाहेब मखमली खुर्चीत बसले आणि अप्पाजींकडे पाहिल्या न पाहिल्यासारखे करीत बराच वेळ बसून राहिले. अप्पाजींना ते सहन झालं नाही. ते म्हणाले, तुला काय विचारायचंय ते विचार आणि तू तुझ्या कामाला जा. त्या पहिल्या फटकाऱ्याने साहेब जरा गारद झाल्यासारखे झाले. दौरा वगैरे झाला? बाळासाहेबांनी आपल्या नेहमीच्या मृदू आवाजात विचारले. ते किंचित हसलेही. मी मंत्री थोडाच आहे दौरे करायला. आप्पाजींना फटके लगावण्याचीच हौस आली होती.
तुम्ही गेलात ते लिफ्टवाल्याच्याही लक्षात आलं नाही. कसं येईल, कारण मी लिफ्टनं गेलोच नाही. त्या उत्तराने साहेबांना एकदम धक्काच बसला. म्हणजे हे सर्व जिने पायी उतरले? म्हणजे हे 28 मजले पायीच उतरलात? त्यात काय आहे, म्हणशील तर 28 मजले चढून सुद्धा दाखवीन. असं म्हणत अप्पाजी पटकन उठले सुद्धा. जगदाळे एकदम हुशार झाले. पण तेवढ्यात अप्पाजी पुन्हा खाली बसले आणि म्हणाले, वर्षोनवर्ष तुरुंगात चक्की पिसली आहे, तुला सगळं माहीत आहे. हातापायांच्या कांबी झाल्यात. त्यावेळी वाटायचं हे सगळं भोगलं म्हणजे या देशाचं. पण आप्पाजी, आता वय काय तुमचं? ते सोड, तू मूळ मुद्द्याला ये. आप्पाजी बाळासाहेबांना वळवून शिंगावर घेण्याचा प्रयत्न करीत होते. साहेब थोडा वेळ थांबले. त्यांनी सूचक नजरेने जगदाळ्यांकडे पाहिलं. जगदाळेंनी ओळखलं. जाता जाता ते संतरामच्या फ्लॅटमध्ये शिरले. त्यांच्या मागून बाबूरावही. आता खोलीत दोघेच उरले, आप्पाजी आणि बाळासाहेब. एक गोष्ट मला ठामपणे सांगायची आहे. साहेब थांबत प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाले. काय? सध्याचे दिवस वेगळे आहेत. भाऊराव एक दिवसाआड दिल्लीला जातात. तुमच्या पळून जाण्याचा बाहेर असा उलटा प्रचार करण्याचा वेगळा अर्थ लावला जाणार. हे मी सहन करणार नाही. म्हणजे माझ्या सहन करण्याचा प्रश्नच नाही. मला ते परवडणार नाही. मला काहीतरी म्हणजे काय करणार? आप्पाजी, दिवस पूर्वीचे राहिलेले नाहीत. मला इन लार्जर इंटरेस्ट कठोर निर्णय घ्यावे लागतील आणि ते कोणत्या प्रकारचे असतील हे मी तोंडानं सांगायला पाहिजे असं नाही. आडून आडून बोलू नकोस. आप्पाजीने आपल्या मांड्यावर दोन्ही हातांच्या मुठी आपटल्या. प्रसंग आला तर जेलमध्ये टाकायला मी काही कमी करणार नाही आप्पाजी. वेडपड आहेस, <laughs> महामूर्ख आहेस. आप्पाजी दोन तलवारी हवेत फिरवल्यासारखे हात फिरवीत ताडकन उभे राहिले आणि ओरडत म्हणाले, मूर्ख माणसा, ज्यानं उभी हयात तुरुंगात घालवली त्याला तुरुंगाची भीती दाखवतो आहेस? आणि भीती कोण दाखवतोय? <laughs> जो लाचारीनं लाचारीनं खुर्चीत लोळतोय तो? मूर्ख आहेस, अजून अक्कल यायची तुला. Enough of it.
बाळासाहेबही एकदम चिडले आणि उभे राहिले. चटकन आणखी काय बोलावे हे त्यांना कळेना. मस्तकीचा तुरा पटकन तुटून खाली पडल्यासारखे त्यांना वाटू लागले. तेवढ्यात त्यांच्या सुदैवाने जनाई बाहेर आली. चढलेले आवाज ऐकून तीही भेदरलीच होती. तिने साहेबांच्या कोटाची बाहे पकडली आणि त्यांना आत ओढत नेत म्हणाली, आताच ये तू बाळ, तू तू आताच चहा घे, हे नाही तुला सुखानं दोन घास खाऊ देणार. आणि मग साहेबांना लोटत आत नेता नेता पुन्हा ती फणकाऱ्याने म्हणाली, नुसती सुखदाराशी असून उपयोग नाही, ती भोगायला नशीब लागतं. संतरामच्या फ्लॅटमध्ये एका प्रशस्त खोलीत त्याची आणि बाबूरावची छोटीशी कचेरीच होती. या कचेरीत दर दिवशी सकाळी दोघांची एक बैठक होते. या बैठकीत इकडे तिकडे फोन करणे, गायकवाडाला सूचना देणे, एकमेकांची सल्लामसलत करणे, डावपेच लढवणे असल्या गोष्टी होतात. ही सकाळची एक 2-3 तासांची बैठक झाली की मग संतराम आणि बाबूराव मोकळे. मग सचिवालयात फेरी टाकणे, म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये एक चक्कर टाकणे, सापडतील त्या आमदारांना भेटणे, इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांना जेवण घालणे, मोठमोठ्या कंपन्यांच्या डायरेक्टरांना भेटणे, वेगवेगळ्या समित्यांच्या सभांना हजर राहणे असल्या गोष्टींना दोघेही मोकळे. आजच्या बैठकीत गायकवाडाने जिथे सरकारच्या वतीने दुष्काळी कामे चालली आहेत त्यासंबंधीचा छोटासा अहवाल दिला. तिथली बरीचशी कामे संतरामच्या सोसायटीने घेतली होती. संतरामने अहवाल ऐकल्या न ऐकल्यासारखे केले. गायकवाड 2-3 पानी टिपण वाचत होता तेव्हा संतराम काडी कानात घालून कान खाजवण्यात मग्न होता. संतरामचं एक आहे, याला अहवाल वगैरे सगळं हवं असतं, एक मॉडर्न टेक्निक म्हणून, पण त्यात त्याचं लक्ष नसतं. प्रत्यक्ष अहवाल वाचण्याच्या वेळी तो कान खाजवील, नाकात बोटे घालीत बसेल किंवा डोळे मिटून दोन डुलक्यासुद्धा घेईल. पण अगदीच लक्ष नसते म्हटलं तर बरोबर एखादा मुद्दा घेईल आणि त्यावर बोलत राहील. गायकवाडाचा अहवाल संपला तसा संतराम झोपेतून उठल्यासारखा सावरून बसला आणि अहवालातला एक पॉईंट त्याने दाताखाली धरला. त्या धनाजी डांगरेच्या पॉईंटकडं तुम्ही गायकवाड बराबर ध्यान द्या, असे म्हणत संतराम पुन्हा कान खरवडत राहिला आणि क्षणभर पुन्हा त्यातच मग्न झाला. धनाजी डांगरे हा नवबौद्धांचा पुढारी. त्याने कुठेतरी भाषण करून संतरामच्या सोसायट्यावर हल्ला केला होता. जुन्याच विहिरी डागडुजी करून नवीन केल्या आणि नवीन विहिरी खोदल्या असं भासवून संतरामच्या सोसायटीने सरकारी पैसा उचलला असा डांगरेनं आरोप केला होता. त्याला एकदा विचारायला पाहिजे, बाहेर राहायचंय की आत जायचंय, की बाहेर ठेवलाय म्हणून बोंबाबोंब करतोय. बाबूराव संतापला होता. त्याचे बोलणे हल्ली गृहखाते हातात असल्यासारखे असायचे.
भाषण झालं कुठं? संतरामने विचारले. कसले? 50-50 कामगारांना जमून ओरडला डांगरे, असे गायकवाड तुच्छतेने म्हणाला. सांगू का कलेक्टरला फोन करून उचलायला? बाबूरावने विचारले. काय एक गरज नाही, संतराम कान कोरीत म्हणाला. गायकवाड, तो तुमचा जातवाला, दोघंही तुम्ही नवबौद्ध, तर त्याला एकदा भेटा आणि पर्सन टू पर्सन काय ते मिटवून टाका. काय त्याला हवं नको ते बघा एकदा. आणि मग बाबूरावाकडे बघून संतराम म्हणाला, त्याचं काय आहे बाबूरावजी, या भडवीच्याला जेलात टाकला की तो पुढारी होऊन बाहेर येतोय. त्यापरीस त्याला काय हवं ते देणं देऊन टाकलं की तोंडही मिटतो आणि डेमोक्रेसी पण टिकते. काय? त्यावर बाबूराव आणि गायकवाड हसले. संतरामच्या असल्या बोलण्यात हसण्यासारखेही काहीतरी असतेच नेहमी. तर गायकवाड, त्या डांगरेंचं काय ते एकदा बघून टाका. तेवढ्यात संतरामची बायको आनंदी आतून बाहेर आली आणि म्हणाली, काल रात्री प्रताप येऊन गेला, तुम्हाला सांगायला विसरले. आत्ता आठवण झाली. आठवण झाली म्हणजे काय, संभाजीचा फोन आला होता. दोन्ही मेहुणे एकदम, असे विचारित संतराम आनंदीच्या तोंडाकडे बघत राहिला आणि म्हणाला, ते काय म्हणतात? संतरामच्या डोक्याला आठ्या पडल्या. घरची कामे तो करीत नाही असे नाही, पण त्याला त्याची आवड नाही, उलट कंटाळाच. त्याला वाटतं घरच्या लोकांनी, नात्या गोत्यातल्या लोकांनी चार पैसे मागावेत, पण कामे सांगू नयेत. ते प्रतापचं काम होतंय की नाही जरा आठवण करा त्यांना. ही भट्ट मुद्दाम कानाडोळा करतात आणि संभाजीचं पण सांगा. असं सांगून आनंदी आत निघून गेली. संतरामने गायकवाडला व्हाईस चान्सलर सहस्रबुद्धेचा फोन लावायला सांगितलं आणि तो स्वतःशीच म्हणाला, ही साली स्वतःला इद्वान इद्वान म्हणणारी माणसं म्हणजे काय इच्छा राहायला नको. एक सांगितलेलं काम धड करणार नाहीत. मग तो बाबूरावला म्हणाला, म्हणजे तसं त्यांच्या सगळं बेस लक्षात असतं बाबूरावजी, पण आम्ही फोन करून त्यांना महत्त्व द्यावं ही त्यांची इच्छा. मी लवड्यावर मारतो. गायकवाडाने फोन देता संतरामने फोनवर एकदम वेगळाच आवाज काढला. नमस्कार नमस्कार, मी संतरामजी. काय हल्ली चाललंय काय? सगळं शिस्तीत चाललंय ना? नाहीतर काय, एका पोराचं अभ्यासात लक्ष नव्हतं, बघावं तेव्हा मोर्चे, संप आणि घेराव. आता कसं सगळं लाईनीवर आलंय. तुमची अडवणूक करणारी आणखी कोण मंडळी असली तर सांगा, उचलूया. हो हो.
बरं, मी फोन अशासाठी केला होता. बरं बरं बरं, आधी तुमचं सांगा. काय ते CM बरोबर 2 तास मुलाखत? 2 तास म्हणजे जरा, हां, पण बघू आपण, काहीतरी करायला तर पाहिजेच. इथं बाबूरावजी बसले आहेत, आपण सांगू त्यांना. आणि मग तुम्हीही बोला त्यांच्याशी. तुमचं काम ते आमचंच काम. हो हो हो, बरं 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 बरं. मी काय म्हणत होतो, तो आमचा थोरला मेहुणा प्रतापसिंग भोसले, अहो त्या भडव्यानं त्या स्कूल ऑफ आर्ट्समधनं शिल्पकलेचा कोर्स केला आहे. स्कल्पचर का काय ते, त्या आईला बिल्डिंगा बांधायला दगड सिमेंट मिळे ना, तर ह्यांच्या पुतळ्यांना विचारतोय कोण. म्हटलं आमच्या चालू बिझनेसमध्ये उतर. अहो हल्ली 4 सेमिनार भरवल्यावर वर्षभर पोट भरतं, तर तो कला बिला अशी काहीतरी व्याख्यानबाजी करतो, ते ऐकायला आम्हाला नाही टाईम. तर तुमच्याकडे मी एक योजना दिली होती की तुमच्या युनिव्हर्सिटीची जेवढी कॉलेज असतील तिथं तिथं एक एक मध्यम आकाराचा पुतळा टाकायचा. गांधींचा? नाही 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 नाही, महात्मा गांधींचा. म्हणजे हल्ली गांधींच्या तत्वांचाही लोकांनी विसर पडायला लागला आहे, तर आपला गांधी कोपऱ्यात हजर असलेला बरा. काय ते अर्धा बरा, मोठा घेऊ पण अर्धा. म्हणजे काय ते खालचं धोतर, घड्याळ, जुतं असल्या खाजगी प्रॉपर्टीच्या कटकटी नकोत. सोशलिझम आहे, खाजगी प्रॉपर्टी नको. काय ते लवकर बघा, कारण घरी दिवस रात्र कटकट होते. बाहेर ना ते मी बघतोच आहे. गावाकडल्या युनिव्हर्सिटीमार्फत एक एक शिवाजी टाकतोच आहे. आता गावागावातून नवं नवं नेतृत्व येतं आहे, तर तिथं पराक्रमाचं दर्शन व्हावं. पुढल्या पंधरवड्यात साहेबाबरोबर जातोय दौऱ्याला, तेव्हा बघतो. पण तुम्ही गांधींचं काय ते लवकर करून घ्या. हे एक. दुसरं काम खरं म्हणजे वशिलेबाजी बरी नाही, पण करणार काय, संसार म्हटला की सगळं आलंच. आमचा दुसरा मेवणा संभाजी भोसले, घ्या टिपून घ्या, संभाजीराव भोसले इंटर सायन्सला बसला आहे. नंबर नाही ध्यानात, त्यालाच धाडतो, तो नंबर आणून देईल. त्याची परवा परीक्षा आहे, तो मेडिकलला जायचं म्हणतोय. काय म्हणाला? गेल्या वर्षी 70% वाल्यांनाच ॲडमिशन मिळाली.
ते माहीत आहे, म्हणूनच आधी फोन करतोय. मुळातच टोटल 80% आणून ठेवली की मागणं बोंबाबोंब नको. आणि एक, कुणाला काय द्यायचं ते मुक्त हस्तानं देऊ. तर ही दोन कामं लक्षात ठेवायची. हो हो, तुमचं CMच्या इंटरव्ह्यूचं काम होईल, मी साहेबांना सांगतोच. पण तुम्हीही बोला बाबूरावजींशी. बाबूरावजी बरोबर लक्ष ठेवून तुम्हाला घुसवून देतील. बोला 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 बोला, बाबूरावजींशी बोला. बाबूरावकडे फोन देताना संतरामने फोनवर हात ठेवला आणि सांगितले, तंगवायचं तंगवायचं बाबूरावजी, कशाला सरळ हो म्हणायचं नाही. संतरामने लगेच गायकवाडच्या हातून फाईल घेतली आणि तो पेपर चाळू लागला. पेपर चाळण्यावरून कल्पना येत नव्हती की तो खरं तर पेपर चाळत होता की बाबूरावांचं संभाषण ऐकत होता. बोला. हो हो, मी बाबूराव. नमस्कार नमस्कार. बाबूराव फोनवर म्हणाला. संतरामजी म्हणाले मला, बघू बघू करू काहीतरी. असं करा, तुम्ही एक 4 दिवसांनी मला फोन करा. आणि व्हाईस चान्सलर सहस्रबुद्धे आणखी काही बोलणार तोच नमस्कार असं म्हणून बाबूरावने पटकन फोन खाली ठेवला. मुद्दामच सहस्त्रबुद्धेंना ते जाणवावे म्हणून. हा साहेबांची मुलाखत घेणार 2 तास, बाबूराव संतरामला म्हणाला. आता बाबूरावजी तुम्हाला सगळं अगदी फोड करून सांगायला पाहिजे. या कुलगुरूंच्या अपॉइंटमेंट्स तोंडावर आल्यात. सहस्त्रबुद्धेला एक्सटेन्शन हवं आहे. गेली 2 वर्षे साहेबांच्या वाढदिवसाला 2 लेख लिहिले. आता इंटरव्ह्यू. प्रोफेसर जाधवांचे सारखे फोन येत आहेत. मराठीचे प्रोफेसर इंग्रजीत बोलणारे येऊ देत. मराठा आहे. आपण असा जातीय विचार करणं बरं नव्हे बाबूराव. त्यापेक्षा हा सहस्त्रबुद्धे बरा. कोणी आमच्यावर जातीयतेचा आरोप केला की हा बघा भट ठेवलाय असं सांगता येतं. खरं का नाही? भात्यात दाखवायला तरी 2 बाण पाहिजेत बाबूरावजी. तर त्या जाधवांचं राहू दे. तेवढ्यात आनंदी चहाचा ट्रे घेऊन आले. ठेवा, संतराम म्हणाला. तुमच्या दोन्ही बंधुराजांची कामं केलीत. धाकटा 80% मार्क मिळवील. त्याला उद्याला मला भेटायला सांगा. काय? आणि थोरल्याला 100-100 गांधी भेटतील. छिन्नी घ्या आणि लावा म्हणावा दगडांची विल्हेवाट.
तुम्ही चला, आम्ही घेतो चहा. मग गायकवाडाने तिन्ही कपात चहा ओतला. तुमचा प्रतापसिंग पुतळे बरे करतो? चहा पिता पिता बाबूरावने विचारले. या एवढं म्हणून संतरामने चहाचा घोट घेतला आणि म्हटले, माझा पुतळा बनवला ना त्यानं, माझ्यापेक्षा बरा दिसतो पुतळा. संतराम ही विनोदी तऱ्हेनंच बोलला. त्यामुळं बाबूराव आणि गायकवाड दोघी एकदम दोन फटाके फुटावेत तसे हसले. बाबूरावला तर चहा तोंडात असल्यामुळे ठसकाच लागला. आहे कुठं तो? गायकवाडानं विचारलं. प्रताप सिंग? नाही, पुतळा पुतळा म्हणतोय. पुतळा आणायचा आहे अजून, सासूरवाडीलाच ठेवलाय. म्हटलं सासूबाईंना दृष्ट वगैरे काढायला सांगा. पुतळ्याची? गायकवाडाने हसत विचारलं. मग दृष्ट लागून तडकला तर? असं म्हणून संतरामने ते दोघे हसतील या अपेक्षेने दोघांच्याही तोंडाकडे पाहिलं. दोघेही हसले. संतरामची ती एक स्टाईल होती. तो विनोद करतो पण स्वतः हसत नाही, पण दुसऱ्यांना न हसण्याचे स्वातंत्र्यही देत नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. कथाकथन अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड. मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड. मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं Katharas हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.